नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील इंग्लंडवरून बोलतो आहे. मित्र हो, होळीचा सण आज आहे आणि उद्या धुलिवंदन साजरं होणार आहे. याच्याबद्दल माझ्या मनात अनेकदा असे सण आले की विचार येतात आणि जे वाचन केलेलं असतं आपण, महापुरुषांना वाचलेलं असतं आणि पुराणांमधून ज्या आपल्याला कथा सांगितलेल्या असतात, याच्याबद्दल मग मनात एक द्वंद्व निर्माण होतं की अरे हे पण साजरे करतायत, हा सगळा समाज हे सण साजरे करतायत आणि आपणच फक्त हे सगळं वाचून ठेवलं आहे आणि आपल्या मनामध्ये असा गोंधळ आहे. तर याच्याबद्दल जे मला विचार येतात ते मी तुमच्याशी आता शेअर करतो की हे जे सण आहेत, बाबासाहेब आंबेडकरांनी या सणांबद्दल बावीस प्रतिज्ञांमध्ये लिहिलेलं आहे की ब्राह्मणांचे जे सण आहेत हे आम्ही साजरे करणार नाही, अशी एक प्रतिज्ञा त्यांनी त्यांच्या अनुयायांना दिली. महात्मा फुलेंनी या सगळ्या गोष्टींवर डिटेलमध्ये पुस्तकच लिहिले आहेत आणि त्या सगळ्या पुस्तकांमध्ये गुलामगिरी असेल किंवा सार्वजनिक सत्यधर्म असेल, ह्या सगळ्या पुस्तकांमध्ये त्यांनी याचं सगळं संशोधनात्मक अभ्यास मांडलेला आहे. त्यात त्यांनी हे जे दहा अवतार जे म्हटले जातात याची देखील सगळं डिसेक्शन केलेलं आहे महात्मा फुलेंनी. याच्यामध्ये ही हिरण्यकश्यपूची जी नृसिंह अवताराची जी कथा आहे त्याच्यामध्ये होलिका ही हिरण्यकश्यपू राजा जो इथला लोकल राजा आहे, स्थानिक मूलनिवासी राजा आहे, त्यांना असुर म्हणतात. पु पुराण कथा ह्या देव आणि असुर अशी विभागणी करतात. म्हणजे जे जिंकलेत मारणारे आहेत ते देव आणि जे मेलेत त्यांना असुर म्हटलं गेलेलं आहे. आणि हे जे सगळे सण आहेत हे देवांनी असुरांवर मिळालेल्या विजयाचं हे प्रतीक आहेत. कुठलाही तुम्ही सण घ्या, दिवाळीला असाच बळीराजा जो असुर राजा किंवा इथला मूलनिवासी राजा मानला जातो त्याचा पराजय झालेला आहे आणि देवांचा विजय झालेला आहे, वामनाचा विजय झालेला आहे. इतर जे रावण हा मूलनिवासी राजा आहे आणि राम हा देवांचा राजा, त्याचा विजय, त्याचा उत्सव तो साजरा केला जातो आणि आपण रावणाला जाळतो. वर्षानुवर्ष आपण शेकडो वर्ष झाले तरी हे जाळतो. वर्षानुवर्ष झालेत, शेकडो वर्ष झालेत तरी होलिकाला जी शिक्षा दिली होती, तिची जी कथा आहे ती आपण तिला दरवर्षी जाळतो आणि ते त्याच्या आजूबाजूला गाणे म्हणत नाचतो आणि मग हा सण साजरा करतो. म्हणजे देवांनी असुरांवर मिळवलेला विजय. आता हे देव कोण आणि असुर कोण याच्यामध्ये महात्मा फुले जर आपण वाचले, बाबासाहेब आंबेडकर वाचले आणि इतर जे साहित्यिक आहेत, जे गैरब्राह्मणी गैरब्राह्मणवादी साहित्यिक जे आहेत यांनी जे सत्यकथन केलेलं आहे, कॉम्रेड शरद पाटील असतील, मामा देशमुख असतील किंवा कुठलेही तुम्ही साहित्यिक घ्या, आह साळुंके सर आहेत, यांची यांनी जे क्लिअर केलं आहे की देव जे आहे ते ब्राह्मणवादी साईड आहे आणि ज्यांना असुर म्हटलं आहे ते बुद्धिस्ट राजे होते, समतावादी राज्य होते किंवा मूलनिवासी, इथली विचारधारा समतेची, मातृसत्ताक, ही लोकशाहीवादी अशी समानतेवर आधारित विचारसरणी मानणारे हे असुर. खरं तर अध्यात्माचा जर विचार केला तर ज्यांना अध्यात्म कळत असेल की असुर ही अध्यात्मातली सगळ्यात खालची पायरी मानली जाते आणि असुर अशा चार मानवी अस्तित्वाच्या खाली चार पायऱ्या असतात, प्राणी, भूत, प्रेत, असुर वगैरे अशा मानल्या जातात. ही सगळी थेरी आहे. आणि मानवाच्या वरची अवस्था असते एक देव, देवाच्या वर एक असते ब्रह्मयोनी आणि त्याच्यावर मोक्षावस्था म्हणजे बुद्ध होणे, मुक्त होणे. तर यातली देव म्हणजे ब्राह्मण लोक जे आहेत ते स्वतःला देव अशा कॅटेगरीमध्ये पकडतात आणि ती त्यांची अवस्था. आणि इथले जे बुद्धिस्ट, जे बुद्धाला फॉलो करणारे लोक होते, मूलनिवासी लोक आहेत, आदिवासी, दलित, शूद्र, हे म्हणजे असुर वंशातले, म्हणजे या सगळ्या सिस्टममधली सगळ्यात खालचा, मानवाच्या देखील खालची जी योनी आहे त्यातले हे लोक आहेत असं या सगळ्या पुराण कथांमध्ये मांडलेलं आहे. तर अर्थातच असं हे काही शक्य नाही आहे, ह्या सगळ्या कपोलकल्पित कथा आहेत, पण यांना काही आधार आहे. या कुठल्या तरी सत्यकथांच्या फिक्शनल स्टोरीज तयार केल्या गेलेल्या आहेत आणि त्या आपल्या पुढे मांडल्या जातात. हे महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, आ साळुंके, कॉम्रेड शरद पाटील यांच्या साहित्यातून आपल्याला क्लिअर होतं. मग आता मला प्रश्न पडतो की दरवर्षी एखाद्या महिलेला जाळणं आणि त्याचा आनंदोत्सव साजरा करणं, एवढी पापी होती का होलिका? एवढं मोठं पाप होलिकाने केलं होतं का? तर आपण बा महात्मा फुलेंचं पुराणातलं जे साहित्य आहे त्याच्यानुसार आता हे ब्राह्मणांनी पुराणं लिहिले आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांच्या फेवरमधले जे लोक होते त्यांना अवतार केलं आणि विरोधातले जे होते त्यांना दानव, असुर, राक्षस, पापी असं त्यांनी केलं. तर होलिकाच्या स्टोरीत पुराणातल्या कथेप्रमाणे होलिका ही वाईट आणि होळी जाळणे म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय मिळवणं वगैरे हे आपल्याला असं सांगितलं जातं. तसंच दिवाळीचं देखील सांगितलं जातं, दसऱ्याचंही सांगितलं जातं. पण प्रत्यक्षात जेव्हा आपण याचं सत्यशोधन करणारे गैरब्राह्मणवादी जे लेखक आहेत, या लेखकांचं जेव्हा आपण वाचतो त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं की होलिका ही राजा हिरण्यकश्यपूची बहीण आणि हिरण्यकश्यपू राजाचा जो मुलगा होता प्रल्हाद, हा प्रल्हाद बिघडला होता, हा दारूच्या व्यसनी लागला, हा त्यावेळेला देवांच्या साईडला म्हणजे ब्राह्मणांच्या मुलांमध्ये जाऊन बिघडला, त्याने दारूचं व्यसन केलं, मुलींची छेडछाड करू लागला आणि त्याचा बंदोबस्त हिरण्यकश्यपू राजाने करायचा म्हणून त्याला हाकलून दिलं. होलिका ही त्याची आत्या त्या प्रल्हादाची, आपलं उद्या लग्न आहे म्हणून ती त्याला शोधायला गेली, त्याला जेवण घेऊन गेली आणि मग त्याचे जे ब्राह्मण मित्र होते त्यांनी तिच्यावर हल्ला केला, बलात्कार केला, तिला जाळून टाकलं पुरावे नष्ट करण्यासाठी. मग राजा हिरण्यकश्यपूने त्याचा बदला घेतला, पुढे राजा हिरण्यकश्यपूला घात करून मारण्यात आलं. ही सगळी जी कथा आपल्याला दुसरी बाजू जेव्हा कळते आणि त्याची पुराणातली जी बाजू की अवतार, दानव, राक्षस कळतं, तेव्हा मग आपल्याला ह्या गोष्टी समोर येतात. तसं रावणाची कथा आहे. आता रावण रामायणातले राम हे जे पात्र आहे हे सर्वप्रथम बुद्धाने आपल्या जातक कथांमध्ये राम, लक्ष्मण आणि सीता हे तिघं भावंड आहेत असं म्हणून सांगितलं. राजा दशरथ हे वाराणसीचा राजा होता आणि हे तिघं त्याचे मुलं होते. दुसरा बा बायकोपासून त्याला भरत नावाचा मुलगा झालेला होता आणि मग ते उत्तरेकडे वनवासात जातात त्या भरताच्या आईच्या सांगण्यावरून आणि ते उत्तरेत हिमालयाच्या पायथ्याशी चौदा वर्ष काढतात आणि परत येतात. अशी ही कथा बुद्धाने सर्वप्रथम सांगितलेली आहे. आता या कथेचं पुढे ब्राह्मणी साहित्यिकांनी मोठं रामायण केलं आणि मग ते वाराणसीवरून ते साकेत नावाची जी बुद्धाची नगरी होती तिथे ते शिफ्ट केलं, त्याला अयोध्या नाव दिलं. त्यामागे देखील कथा आहे जे अशोकाचा नातू जो बृहद्रथ ज्याला मारलं पुष्यमित्र शुंगाने, त्याने मग त्या ठिकाणी साकेतला ती राजधानी तयार केली आणि त्याने स्व स्वतःलाच असं राम जाहीर करून त्याच्यावर मग ते रामकथा पुढे लिहिली गेली. हे जेव्हा आपल्याला दुसरी बाजू सांगणारे लोक पुढे येतात तेव्हा आपल्याला हे कोरिलेशन कळतं आणि मग प्रश्न पडतो की हा जो आदिवासी लो लोक जे म्हणतात की हा आमचा राजा आहे, मूलनिवासी राजा आहे, श्रीलंकेचा नाही, भारतीय भूमीवरचा, श्रीलंकेशी रावणाचा कुठलाही संबंध नाही. या सगळ्या क ज्या आहेत या कथा या याला एपिक म्हणतात, म्हणजे एक प्रेरणादायी याच्या कथा निर्माण करायचा त्यावेळच्या ब्राह्मणी साहित्यिकांनी प्रयत्न केला. पण त्यामध्ये त्यांनी या बऱ्याचशा गोष्टी इकडचिकडच्या उचलून, बुद्धाच्या जातक कथांमधल्या उचलून ह्या अशा तयार केल्यात. मग हा रावण त्यावेळेला मूलनिवासी राजा पुन्हा असुर म्हणून त्याला मारलंय आणि मग तो एवढा पापी होता का की त्याच्याशी ही जी कथा त्यावेळच्या साहित्यिकांनी त्याला किडनॅपर म्हणून डिक्लेअर केलं आणि मग तो बुद्धाच्या कथेतला त्याच्या पूर्वजन्मातला जो राम म्हणून बुद्धाने जन्म घेतला होता त्याने त्याने असं कधीच सांगितलं नाही की माझ्या जन्मात माझी ही बहीण सीता, त्याची बहीण होती ती, जातक कथेप्रमाणे सीता ही रामाची बहीण, पण हे असं सगळं बदललं गेलं नंतर ती रामाची बायको केली आणि मग तिला किडनॅपिंग दाखवलं गेलं आणि मग त्यामध्ये तो रावण मारला आणि रावण किती दुष्ट होता वगैरे वगैरे हे सांगितलं गेलं आपल्याला. पण प्रत्यक्षात जेव्हा आपल्याला कळतं की दुसरी बाजू देखील या साहित्याची आहे हे आपण वाचतो तेव्हा मग कळतं की एवढं काही पाप त्या रावणाने केलेलं नसावं की आज शेकडो वर्ष, जवळजवळ बाराशे तेराशे पंधराशे वर्ष झाले रामायण लिहून किंवा त्या रावणाला मारून, आणि आपण आज देखील त्याला जाळतो, त्याला शिव्या देतो, त्याच्या नावाने वाईट उदा गोष्टींशी त्याला जोडून उदाहरणं देतो. तर हे सगळं काही मनाला पटत नाही मित्रांनो. तसंच मा आपला जो महाबली राजा होता आजही आपल्या बहुजनांच्या, इवन पूर्वीच्या क्षत्रियांच्या घरात जे पूर्वीचे क्षत्रिय जे पूर्वी बुद्धिस्ट होते आज त्यांना शूद्र बनवलं गेलेलं आहे. म्हणूनच छत्रपती शिवराय, शाहू महाराज यांना सगळ्यांना शूद्र ठरवलं गेलं, कारण हे बुद्धाच्या काळात त्यावेळेला क्षत्रिय कुटुंब होते. ही सगळी मातंग, महार या सगळ्या चमार या सगळ्या क्षत्रिय जाती होत्या. पण या समतेवर आधारित बुद्धाचं तत्वज्ञान मानत असल्यामुळे आणि त्यांनी ब्राह्मणी तत्वज्ञान स्वीकार न केल्यामुळे त्यांना शूद्र ठरवलं गेलं. तर अशा या लोकांना जेव्हा या लोकांमधूनच अशा सणांना प्रतिसाद मिळतो, म्हणजे पूर्वीच्या आपल्याच मूलनिवासी, आपल्याच समतावादी ग्रेट अशा राजांना, महापुरुषांना, शूर्पणखा, आता श्रीमंत कोकाटेंनी शूर्पणखा शूर्पणखाबद्दल छान व्याख्यान केलं होतं मध्यंतरी विद्रोही साहित्य संमेलनात, आणि हा नाशिकचा जो प्रांत आहे तो तिच्या अंडर होता. अशा अनेक बहुजन नायकांना, संत तुकोबा त्यांना वैकुंठाला पाठवलं म्हणून सांगितलं गेलं, शिवाजी महाराज तर यांचा गुरु रामदास आहे असं म्हणून सांगितलं गेलं, छत्रपती शिवरायांचा आता हे येते गुढीपाडवा येतोय छत्रपती शंभूराजांच्या बाबतीत, शंभूराजांना हाल हाल करून औरंगजेबाने मारलं आणि त्यावेळेला ज्या पद्धतीने मारलं गेलं त्याबद्दल हे जे गैरब्राह्मणी इतिहासकार आहेत, बहुजन इतिहासकार, हे खूप मोठा आक्षेप घेतात की त्यांना विशिष्ट पद्धतीने वेदांमध्ये जशी शिक्षा सांगितलेली आहे ब्राह्मणी साहित्यामध्ये तशी शिक्षा दिली गेलेली आहे, तुकडे तुकडे करून मारलं गेलेलं आहे आणि त्याबद्दल त्यांचा आक्षेप असतो. आणि तरी देखील आपण त्यांच्या मृत्यू दिवशी सण साजरे करतो. होलिकाच्या मृत्यू दिवशी तिला जाळून मारलं गेलं तो साजरा करतो, रावणाला जाळून रावणाला मारलं गेलं ते साजरा करतो. म्हणजे देवांचा असुरांवर, ब्राह्मणवादाचा समतावादावर झालेला हा जो विजय असतो. आणि यातलं वर्स्ट एक्झाम्पल म्हणजे वृंदा जी आहे तिचा आपण तुलसी पूजन करतो आणि तिचं जिने ज्याने तिचा रेप केला आहे त्याच्याशी लग्न करतो, तिचा तुलसी विवाह करतो. हे आह साळुंकेंनी स्पष्ट केलेलं आहे. त्यांची व्याख्यानं यूट्यूबवर, फेसबुकवर उपलब्ध आहेत. मी देखील याच्यावर बोललेलो आहे तुळशी विवाहासंदर्भात. म्हणजे आपणच आपल्या महान पूर्वजांचा, महान जे आपले महानायक होते या महानायकांचा हार केली, त्यांना षडयंत्र करून हरवलं गेलं, मारलं गेलं, त्यांच्यावर लांछनं लावली गेली आणि आपण त्यांचा हारचा उत्साह साजरा करतो. म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांनी बावीस प्रतिज्ञांमध्ये एक प्रतिज्ञा दिली आहे की ब्राह्मणी सण उत्सव साजरा करणार नाही. याच्यासाठी, कारण हे जे उत्सव सण आहेत याच्यातली जी पार्श्वभूमी आहे, हे सण पूर्वी देखील साजरा केले जात होते, परंतु त्याच्यामध्ये अशा प्रकारचं मिक्सिंग केलं गेलं. उदाहरणार्थ आता हा जो नवीन मराठी नववर्ष येतं हे पूर्वीपासून साजरा केलं जातं, त्याला वेगवेगळं नाव आहे, पण संभाजीराजांच्या वेळी त्याला वेगळं रूप आलं.
त्यावेळा त्यावेळेपासून त्याच्यात बदल झाला. मग आपल्याला शंका आहे, आपले इतिहासकार सांगतायत, तर आपण त्याबद्दल विचार केला पाहिजे आणि आपण ते कसे साजरे करायचे की नाही करायचे, की आपल्या शंभूराजांचा मृत्यू ह्या दिवशी झालेला आहे, तो कोणी मारला, कसा मारला हे इतिहासकार सांगतील आपल्याला. पण ज्या दिवशी माझ्या शंभूराजाचे तुकडे करून करून मारले गेले, हाल हाल करून मारले गेले, त्याला मी सण म्हणून साजरा केला पाहिजे का, हा प्रश्न मी स्वतःला विचारला पाहिजे. तर मी नाही साजरा करू शकत हा सण, कारण या दिवशी एक महान राजा, शूर, समतावादी, उच्च विद्याविभूषित राजा हा त्या दिवशी हाल हाल करून मारला गेला. कोणी मारला ते मला त्याच्याशी घेणं नाही, पण माझा राजा त्या दिवशी मेलेला आहे, म्हणून मी हा दिवस साजरा सण म्हणून नाही केला पाहिजे, त्याचा स्मृतिदिन म्हणून केला पाहिजे. तसंच इतर जे बहुजन महापुरुष आहेत, बहु महामानव इतिहासात झालेले आहेत, यांच्या बाबतीत देखील हे सगळं लागू होतं. मला वाटतं की महात्मा फुले, सार्वजनिक सत्यधर्म, गुलामगिरी हे पुस्तकं सगळ्यांनी वाचावेत. याच्याबद्दल इंटरनेटवर वेगवेगळे माहिती उपलब्ध आहेत. ही पुस्तकं फ्री पी डी एफच्या स्वरूपात उपलब्ध आहेत. या पुस्तकांना रॉयल्टी देखील नाही, कोणीही छापू शकतं, प्रकाशित करू शकतं. हे अगदी पन्नास रुपये शंभर रुपयात हे पुस्तकं उपलब्ध आहेत. हे वाचले पाहिजेत, याचा प्रसार केला पाहिजे, म्हणजे ही जनजागृती होईल. नाहीतर आपण या जुन्या प्रथा फक्त एन्जॉयमेंट म्हणून करू, पण एन्जॉयमेंट आपली होते, पण त्याचं मूळ जे आहे ते एका बहुजन नायकाचं, नायिकेचं त्यावेळेला चारित्र्यहनन केलं गेलं, इज्जत लुटली गेली, त्यांना मारलं गेलं, त्यांचा अपमान केला गेला, त्यांच्यावर षडयंत्राने विजय मिळवला गेला आणि आपण तो विजयोत्सव आपल्या शत्रूचा, त्यावेळेच्या शत्रूचा विजयोत्सव आपण आता साजरा करतो आहोत, असं हे याचं अर्थ होईल. म्हणून मला वाटतं की प्रत्येकाने डोळस व्हावं आणि केवळ संस्कृती, धर्म, कल्चर याच्या नावाखाली किंवा नाही नाही मग आपण ऑड दिसू, समाज सगळा साजरा करतोय आणि आपण करत नाही म्हणून आपण पण करायचं, याच्यात न अडकता डोळसपणे आपण हे केलं पाहिजे. आणि या प्र प्रथा, परंपरा, रूढ्या या आपल्याला खरोखर पटतात का, खरंच आपल्याला हे माहिती आहे का, खरंच ही होलिका तेवढी वाईट होती, नीच होती का, की दरवर्षी आपण तिच्या जाळण्याचा उत्सव साजरा करावा आणि हे सगळं करावं, तर हे सगळ्यांनी विचार करावं. माझा उद्देश हाच आहे या व्हिडिओचा. त्यावेळेला देव आणि असुर, ब्राह्मण आणि समतावाद्यांचे वाद झाले, म्हणून आता आपण ब्राह्मण गैरब्राह्मण असा वाद करायची गरज नाही. हे मॉडर्न जग आहे, सगळे मिक्सिंग झालेलं आहे इतक्या शेकडो हजारो वर्षामध्ये लोकांचं. कोणीही प्युअर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र बाहेरचा आतला राहिलेला नाही, सगळे मिक्स झालेले आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी आता डोळसपणे विचार करावा आणि विवेकवादी मार्गक्रमण करावं, असं माझं मत आहे. Take care, bye bye.